नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला रेल्वे स्थानक भविष्यात उत्तम दर्जाचे रेल्वे स्थानक होणार, खासदार अनुप भाऊ धोत्रे. अकोला रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म 1 ते 4 पर्यंत स्वयंचलित जिना उपलब्ध करून दिला आहे. अकोला रेल्वे स्थानक भविष्यात उत्तम दर्जाचे रेल्वे स्थानक होणार असून मध्य आणि दक्षिण रेल्वे स्टेशनच्या माध्यमातून विकास पर्व सुरू असल्याचे प्रतिपादन खासदार अनुपभाऊ धोत्रे यांनी केले. स्थानिक पोस्ट ऑफिसजवळील चढता स्वयंचलित जिना व फ्लॅट क्रमांक 2 वरील लिफ्ट व फ्लॅट क्रमांक 4 येथील उतरता स्वयंचलित जिना 33 कोटी रुपयांच्या विविध कामांच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार रणधीरभाऊ सावरकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार वसंतजी खंडेलवाल, किशोरजी पाटील, जयंत म्हस्के, विजयजी अग्रवाल, वसंत बाचुका, उन्मेष माने, सुभाष सिंग ठाकूर, रेल्वे कमर्शियल अधिकारी रावत, सहाय्यक अधिकारी गीते, स्टेशन मास्तर कवडे, वसू खान, गाडगे, राजेंद्र नेरकर, अनिता चौधरी, सारिका जयस्वाल, राजेंद्र गिरी, आरती घोगलिया, सुमन गावंडे, माधव मानकर, संजय गोटफोडे, देवाशिष काकड, संतोष पांडे, दिलीप मिश्रा, डॉक्टर किशोर मालोकार, पवन महल्ले, संदीप गावंडे, विवेक भरणे, रमेश करिहार, गणेश अंधारे, निलेश निनोरे, प्रशांत अवचार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. स्वयंचलित जिन्यामुळे रेल्वे प्रवाशांना सुविधा उपलब्ध होणार आहेत. याचा वापर योग्य रीतीने नागरिकांनी करावा अशी विनंती आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केली. यावेळी आमदार वसंत खंडेलवाल यांनी महायुती सरकार दळणवळण तसेच सर्व क्षेत्राचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गिरीश जोशी, संचालन देवाशिष काकड तर आभार प्रदर्शन माधव मानकर यांनी केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.